बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यात झालेल्या जोरदार पावसामुळे दोन तलाव फुटले. या पाण्याचा मोठा प्रवाह सीना नदीत येऊन सीना नदीला भीषण पूर आला आहे. या पुराच्या तडाख्यामुळे सीना नदी काठची गावे बाधित झाली आहेत. यात karmala तालुक्यातील बिटरगाव श्री, खडकी, तरटगाव, पोटेगाव, nilaj, sangoba आदी 11 गावांचा समावेश आहे. सुमारे 9 गावांचा संपर्क तुटला असून 8 ते 9 हजार हेक्टर क्षेत्र पूरबाधित झाले आहे. अंदाजे 12,000 शेतकरी संकटात सापडले असून नदीकाठची शेती वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. पुरामुळे अनेक कुटुंबांची वाताहत झाली आहे. प्रशासनाने तत्काळ मदतकार्य सुरू केले असून बाधित कुटुंबांना मंगल कार्यालय, प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि शाळांमध्ये स्थलांतरित करण्यात आले आहे. sangoba येथून 70 लोक, nilaj येथून 25 लोक, आवाटी येथून 10 लोक, खडकीतील 25 लोक व बिटरगाव श्री येथील 9 कुटुंब सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आले आहेत. स्थलांतरित नागरिकांसाठी चहा, नाश्ता व जेवणाची सोय प्रशासनाकडून केली जात आहे. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्तेही मदतीसाठी पुढे आले आहेत.
काय झालं, पहिल्यांदा असं फुटलं शिरपूर मुरगुड बसलं तिकडे जाऊन कुठे आत. आणि परत असं झालं, परत हे इकडं आलं. जसं कमी व्हायचं डबल इकडं.
सोलापूरचे जिल्हाधिकारी kumar aashirvad, करमाळ्याच्या तहसीलदार shilpa thokade, प्रांत अधिकारी आणि अन्य प्रशासनिक अधिकारी यांनी sangoba या ठिकाणी येत पूरग्रस्त भागाचा आढावा घेतला. पूर ओसरल्यानंतर पंचनामे करण्यात येतील आणि शासनाकडून नुकसान भरपाई दिली जाईल असे जिल्हाधिकारी kumar aashirvad यांनी सांगितले. तसेच नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहनही प्रशासनाने केले आहे. खासदार dhairysheel mohite patil यांनीही अधिकारी व कार्यकर्त्यांसह बिटरगावश्री, खडकी, तरडगाव, sangoba, nilaj, कोर्टी आदी भागांतील नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी खासदार मोहिते पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सरसकट शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळेल यासाठी आवश्यक ती पावले उचलण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी देखील व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी संवाद साधत परिस्थितीची माहिती घेतली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांच्या माध्यमातून ते कनेक्ट झाले होते. आमदार narayan patil यांनी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांना निवेदन देत बाधित शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत करण्याची मागणी केली. तसेच त्यांचे सुपुत्र व जेऊरचे सरपंच पृथ्वीराज पाटील यांनी आवाटी व परिसरात भेट देऊन पाहणी केली.